अल्ला. जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आता संध्याकाळचा म्हणजे दुपारचा टाईम झाला आहे, दो अडीच वाजले, पावणे तीन वाजलेत. आणि आत्ताच झोपून वगैरे उठलो आहे. तर बाहेर बघा पाऊस पडतोय, पाऊस तर सकाळपासून आहे. आणि आज ब्लॉग स्पेशल असणार आहे. आत्ताच मी कमेंट वाचली त्या प्रशांत दादांची आहे, प्रशांत टूल म्हणून असं काहीतरी नाव आहे. आत्ताच बघितली जे की गुरांचा व्हिडिओ दाखव म्हणून. आता मी भरपूर दिवस आपल्या गुरांचे व्हिडिओ नाही केले, तर आता सकाळी पण गेलो होतो पण घाईत होतो, त्याच्यामुळे व्हिडिओ काही करायला जमत नाही. हा बघा, असा पाऊस वगैरे असला की व्हिडिओ करायला प्रॉब्लेम होता थोडा. आता सध्या मोबाईल पण नवीनच घेतला आहे, कारण एकदा सहा वर्षातून एकदा मोबाईल घेतो, त्याच्यामुळे थोडा जास्त जपायला लागतो. आणि आता जरा चांगला मोबाईल घेतला आहे, त्याच्यामुळे पावसात एवढा काही प्रॉब्लेम नाही पाण्या मोबाईलचा, वॉटरवरी पण जपायला लागतो. तर आता सुरुवात केली आणि आपला एक आधीचा व्हिडिओ आहे, तो अजून एडिट नाही केला आहे. तर तो शेताच्या साईडने ते डांब वगैरे मारत होता, तो व्हिडिओ आपला अर्धा आला होता. त्याच्यानंतर मग तब्येत वगैरे माझी बिघडली होती, त्याच्यानंतर मग जायला भेटले नाही. तर थोडं नंतर मग मध्ये जाऊन ते थोडं काम पूर्ण करून तर दाखवायला मिळालं नाही. तर आपण आता जाऊ तेव्हा थोडं दाखवू. आणि बाकी मी आधी त्या व्हिडिओमध्ये बोललो आहे की शेता आपल्या घराजवळ पण काय काम बा केलं इथे. तर इकडे बघा काम काय काय केलेलं आहे ते बघा. हे मंडप, थोडाच पाऊस आहे, जास्त आतमध्ये जातो. हे बघा हे मंडप, ह्याच्यामध्ये आल्या वगैरे लावलेले आहेत, म्हणजे जे जे काकड्या वगैरे आहेत ते भोपले वगैरे ते आता हे बघा मोठे मोठे रोपं झालेत. आता गणपतीमध्ये हे सगळे आपल्या खायला भेटणार आहेत. हे बघा ह्या साईडने पूर्ण असा साफ वगैरे केला आहे. इकडे झाडं फक्त तोडायची राहिलीत बाकी. आणि अजून एक मोठा काम म्हणजे केली, तर बघा केली भरपूर आली, तर फणा एकच आहे, एक फणा आलाय, मस्त आलाय. आपण गेल्या वर्षी लावली होती ना, या वर्षी बघा केल कसली आली, मस्त झाली केल. आणि बघा ही यांच्यासाठी मी खटपट केले. हा ही एक कोंबडी, ही बघा ही कोंबडी आहेत ना सगळी आपली आहेत. कोंबड्याची व्हिडिओ मी अजून टाकले नाही तरी हा बघा हा पूर्ण काम केलं आहे ह्या साईडने. हा बघा हा आत्ताच काम केलं आहे मी, कोंबड्यांसाठीच काम केलं आहे. हा बघा हा एक याला आता नवीन नव्हता आणलेला, तर झाला आहे जुना, पण तो झाला वरती जातो त्या साईडला. आणि इकडे सगळे बसवले, असा सेटअप केलं आहे कोंबड्यांसाठी. अंडी वगैरे दाखवतो. हा बघा ह्यांना सगळ्यांना रावणावर बसवलेले, पण हिला नाही बसवली कारण की हिची अंडी फुटली. असा सेटअप केला. पहिला एवढाच होता फक्त, एवढाच छोटाच, आता पूर्ण ह्या मेमध्ये काम केलं. हिला उचलून दाखवतो. पहिले आपली जुनी कोंबडी आहे म्हातारी, हिच्या खाली अंडी बघा किती आहे इथं मी ठेवली. जशी आता फोडला फोडलानंतर फोडेल, नाहीतर मग काय नाही. ही बघा अंडे बघा, जा जाऊन बस चल, सगळीच्या सगळी अंडी फोड. बारा अंडी आहेत. जा बस जा बस जा. अशी मांडले इथं बस, ह्याच्यात अंडी घालतात. भरपूर अंडी खाल्ली मी, सगळ्यांनाच मांडले. इकडे फक्त ती तिला सहा अंडी आहेत, हिला सहा अंडी आहेत, तिच्या फक्त दोनच असतील. तिची अंडी एक ते असा पलटी झाला, तिचा फुटली होती, आता चांगले केलं आहे. आता एक एक वर्ष अगोदर आहे ना, एक वर्ष अगोदर एक पण कोंबडा वगैरे काहीच कोंबडी वगैरे नव्हती, सगळी मेली होती सगळी. त्यानंतर मग मी हा एक कोंबडा आणला, तो स्पेशल नंतर ती व्हिडिओ खास मी करेन, कोंबडी कोंबडा त्यासाठी स्पेशल व्हिडिओ करेन, ते पूर्ण माहिती सांगेन मी त्याच्यामध्ये, त्या व्हिडिओमध्ये. तर आता मी चाललो शेतावरती, तर चला जाऊया आपण, ढोरांची पण व्हिडिओ आज दाखवतो, चला. हा बघा शूज वगैरे रेडी आहेत. हे बघा हे आता शूज घातले, ते मला सकाळी येत ना, हे बघा हे लागत होते पायाला, हे बघा हे पाण्यातून, हे चांगले आहेत, हे पण नवीनच आहेत. आणि हे आपले डेलीचे आहेत <laughs> ते स्पेशल आहेत, एकदम स्पेशल आहेत. आणि आपली ह्या वर्षीची नवीन छाता ओपन, चलो या ही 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 ही. यो बडावाला हुशार आहे. असं वातावरण आहे गावचा. ही बघा ही पंडी, ही कोंबडी खाते. इथून अशी आपल्या इकडे पाठवून यायला जागा आहे बघा ह्या साईडने. हा एक स्टॉपवर आहे ना, एक तरी माणूस असेलच, एक तरी. बहुतेक आज नाही कोण नाही येतच बस आहे, नंतर येतील बहुतेक, कारण की आज पाऊस पडते म्हणून नाही वाटतं, नंतर येतील. तर असं आमच्या गावचा वातावरण आहे. आणि इकडं समोरून आपलीच माणसं येते ती बघा. असं ह्या साईडचं वातावरण. ह्या बघा, ह्या आहेत ना शाळेत जाते शिकायला. हा काय आता शिकायचा वय आहे काय, शाळेत जाते शिकायला. कालपासून पाऊस भरपूर आहे, तरी सध्या पाणी आता थोडा टाइम थांबलेला, पाणी थोडा कमी झाला आहे. यो गाव ह्या साईडने जातो, इथून नको मधून इकडून जातो. तर हे बघा मित्रांनो, आता आपण शेतावर आलोय. इकडे बघा ते अशी साड्या बांधल्या ना आपण, ते डांबे वगैरे मारून, हे बघा पूर्ण झालं आहे ते काम. बघा तिथून इकडनं पूर्ण अशा साड्या बांधलेल्या आहेत त्या साईडने पूर्ण इथपर्यंत. तर ते काम पूर्ण झालेलं आहे आपलं.
तर चला आता लवकर लवकर जाऊया ढोरा सोडायला. कालू. तर इकडे बघा एंट्री. सगळी ढोरं आपल्याला बघायला नाही भेटणार, कारण की एक लंगड्या गायब आहे. लंगड्या का गायब आहे माहिती आहे? बघा ह्याच्या मुलं ह्यानी साल्याने त्याची पाकट धरला नव्हती, ह्यानी मारला ना त्याला, तेव्हापासून तो गायब आहे. दोन आज दुसरा दिवस आहे आज आलाय ना तो, येत नाही वाड्यात आता, त्याला आणायला जायला लागेल. हे बघा, काय रे, हा हो बांधलेली आहे. हे बघा आपले हायेस्ट तीच आहेत, काय फेरबदल नाही आहे. स सोळा आहेत, सोळा लंगड्या एक. हे इकडा ही नाही, ही एवढी नाही बघा, ही जाम घाबरते. आता ही वियाला झाले, गाभ नाही, वियल ह्या महिन्यातच. हे धर मोबाईल धर. सगळ्यात घाबरी हे मारतेस काय, सगळ्यात घाबरी ती आहे. हा बघा ही आजारी आहे, काली चार पाच महिने आजारी होती, उठायची पण नाही, तिला उठवायला लागायचा. आणि तिच्या आता पायाला जखम झाली होती, भरपूर मोठी होती. बघा इथं आहे ना, भरपूर मोठी होती जखम, ती आता कमी झाली औषध लावून लावून, फिनेल आणि औषध. तिला आता सोडत नाही. आणि हा चैतू आपला, हे मारकुटे आहे. हा बघा कसा झाला ढिशा, ह्याला यावर्षी नांगराला धरायचे आहे. चलो बाय, चाल. कसा बघा झालाय मुंडग्या आपला कालू. हा आनंद आहे आमचा, आनंद. चल चैतू चल चल, आहेस नाही येत. जसं आता सगळ्यांचा शाळेचा दिवस आहे पहिला पंधरा तारीख, तसा ह्यांचा शाळेचा पहिला दिवस असाच समजूया आपण. आता जातो त्यांना घेऊन, नंतर मग पुढे बघूया. हा एक आनंद आहे, कोकणातला आनंद आहे, सुख. हा सगळ्यांनाच अनुभवायला नाही भेटत, अनुभवण्यासाठी कष्ट पण तसेच करावे लागतात. आलो आणि पाऊस बघा किती चालू झाला, भरपूर जोरात आला पाऊस. हे बघा सगळे बसले तिकडे साईडला विटला. हे ये तांबडी, ये तांबडी आतमध्ये यो, ये आतमध्ये ये, ये ये तांबडी बस. कालो ए कालमा ये इथे बसे ये. बघतायत बघा कशी.
जोरातच आला पाऊस, भरपूर जोरात आला. आपण गेल्या वर्षी दाखवली होती कवल्याची भाजी, मुल्याची नाही सॉरी कवल्याची भाजी. हे बघा आता छोटी आहे. यावर्षी पाऊस लवकर पडल्यामुळे थोड्या भाज्या वगैरे लवकर आल्यात, रूज लवकर झाला आहे. आणि आता आपण थोड्या काहीतरी उंगली करूया करूया. गेल्या वर्षी जे हेलोंड्यांची व्हिडिओ होती त्या व्हिडिओला जवळजवळ साठ हां साठ का पासष्ट हजार काहीतरी व्ह्यू आहेस तिला, साठ पासष्ट हजार. त्या व्हिडिओला चांगला प्रतिसाद दिला होता तुम्ही सर्वांनी, तुमच्यामुळे सगळं शक्य झालं. आणि आता पुन्हा एकदा आपण दाखवूया हेलोंडे. तर मी मोठा स्टँड can घेऊ ना, आपण छोटाच आहे बघूया. तरी पण पाऊस आहे त्या साईडला आहे, त्या दिवशी थोडे काढले होते, आता बघूया मिळत आहेत का. बघा इथे आहेत पण थोडं आतमध्ये आहेत. आतमध्ये आपल्याला जास्त खटपट करायची गरज नाही, बाहेर पण आहे तिथे. ही बघा ही इथं आहे ती खवणीची भाजी. हे बघा असा बी आहे तिचा, अशी पानं येतात ती खवणीची भाजी आहे. ही पण चांगली लागते. हे बघा इथं भरपूर आहे, हे बघा या साईडला भरपूर आहे भाजी. हे बघा जाता जाता काय दिसले माहिती आहे इथे बघा मेंग सोडले बहुतेक, चांगला एकदम गोरा गोरा आहे. हे बघा ही त्याने मेंग सोडले आणि हा इथंच आहे. दुधी आहे एकदम दुधी. हे बघा आणि पूर्ण जसा हाय तसाच केरवा. हा बघा हाच, हा बघा इथे आहे, हा पूर्ण दुधालू आहे. हा बघा ही त्याची वरची कवची आहे, जशी आहे तशी. कसे सोडत असतील काय देव जाणो. इथंच ठेवतो बसून राहा. अरे पाणी भरायला लागेल ना, बसत नाही बसता. ए दुधी इकडे दुधी, हा बघा पूर्ण दुधालू. अरे बापरे ऐसा क्या होता है रे बाबा, इधर बैठ. हे तेरा ही आहे ना, आत्ताच सोडलं ना बहुतेक, थोडाच टाइम झाला त्याला सोडून. भरपूर आहेत हेलोंडे ह्या साईडला, पण इथं गवत पण सध्या जाम मोठा आहे. गवत नाही पालाविला आहे. हा बघा केवढा मोठा आहे, भरपूर मोठा आहे तो. पावसाचं वातावरण फुल जोरात आहे.
बाहेर एक होता, इथं कुठे गेला? हा बघा इथं आहे. हा बघा छोटा आहे पण हे बघा तशीच सेम पानं असतात. हे बघा अशी पण आहे त्याला, पण हे नाही, हा दुसरा आहे झाड. हा बघा हा आहे, थांबा काढून दाखवतो. हे लोंडा हे लोंडा, आमच्याकडे हे लोंडे बोलतात त्याला. काठी तयारच केले. ये देखो इधर से काढून निकला रे बाबा. हा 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 बघा आला, आया रे आया आया. हा बघा हे लोंडा धुवून दाखवतो नंतर. हा बघा एक मोठा आहे पण तो इथं आहे, पण इथं बघूया जवळ असला तरच काढूया बाहेर, नाहीतर हा बाहेरच आहे. जास्त पण पाल्यात मगजमारी नाही करायची. बिच्छू रहता है बिच्छू. ये बारिश आने के पहले एक इसको निकाल देता है मैं, तो बहुत महंगा पड़ेगा अपन को. पाऊस येतोय आणि आला पण, पाऊस येतो ना आला. हा बघा आता काढायला मुश्किल होईल, तर दाखवतो तरी पण काढतो, बाहेर आहे मग काढायला लागेल, काढून दाखवतो. हा बघा जवळच आहे एकदम. हा बघा आला इझी आरामात. हे बघा दोनच दोनच काढलेत, बस झाले दोन. पाऊस आला भरपूर, आता काढू शकत नाही जास्त, दोनच दाखवतो दोन. बोल आलो पण इथे नाही आहेत. आणि इथे वर बघा, हा बघा पानं कमी आहेत पण आलू जास्त आहेत. आलू आलू हा बघा भरपूर पूर्ण भरलाय. त्या दिवशी आलो होतो, पिकलेला एक पण नाही भेटत, खाली पडलेला पण नाही, काय नाही. हा बघा फुल भरलाय आलू, पानं कमी आहेत पण हे बघा आलू बघा इथे. हां फुल आहेत एकदम, पुरा पुरून भरलाय पूर्ण. हे बघा इकडे आता ढोरं चरतायत, इथंच चरतायत चांगली आज. आणि हे बघा दोन काढलेत फक्त, दोनच अजून होते इथे पण काढले नाही, पाऊस आला परत गेला पाऊस. आणि ही काठी महत्त्वाची आहे पूर्ण, अशी काठी पाहिजे, ही काट्याचीच घेतली काढण्यासाठी. काठी टाकून देतो. हे बघा दोन आहेत, आपण आता खाणार.
एक आहे तो खराब निघाला बघा, छोटा आहे तो खराब निघाला. जाने दो इसको. याला बघतो, हा एकदम कडक लागणार आहे, एक नंबर आहे. हा बघा कडक, हम्म एक नंबर आहे, मस्त आहे एकदम, असा प्युअर, असा जाड जाड असतं तसा नाही, चांगला एकदम भारी भेटला. तुम्हाला पण खायचे असतील तर गावी या, आपण जाऊ काढायला, असं काढू टोपलीभर, भारी होता. आणि चला मी आता जातो घरी, वाजले चार आणि आईला पाठवतो, कारण की मला जायचं आहे दलायला, दलन दलायला. चलो तो दोरं आई घेऊन जाईल. पहिल्याचे दिवस आमचे काठी रुपवायचे आईला. गिर गए रे बाबा. हे बघ आमचे असे दिवस होते, काठी टुपो ही ऋतवा ऋत्वी अशी मारायचो, पडली. छत्री आहे ना मारायला भेटत, हॅट. छत्रीला जरा पॅक करतो आता भेटेल मला. हे बघा कशी रुपली, अशी मारत न्यायचो, जिथे पडेल तिथे तिथून लंगडी घ्यायची. अशी मारत न्यायचो, ज्याच्यावर राज्य असेल ते जिथे जाऊन पडेल तिथे जाऊन तिथून लंगडी घ्यायची पूर्ण. असे पण खेळ खेळले. आताच्या मुलांना काहीच माहीत नसेल. तर आम्ही आता चाललो वाड्याजवळ आणि ढोरं आपली इथं खालीच आहेत, जवळ आहेत. आणि आई इथे काम करते. तुला दाखवतो त्याविषयीचा बांधकाम, लांबून बघितला तर जवळून दाखवतो. बघा ह्या साईडला डांबे रुजलेत म्हणून जास्त काही इकडे नाही, नंतर साडे बांधायचे. त्या साईडला नवीन मारलेले आहेत म्हणून ते बांधलेले आहेत साडी. आणि ह्या साईडला आता ह्या वर्षी शेत वसाड केलं नाही ह्या साईडचं पूर्ण, आता इकडेच केलं नाही फक्त. आणि इथून आपलं पुन्हा वर.
गेल्या वर्षीचा इथं मालवा,
यंदा काय नाही रोजी.
यंदा काय रुजलाय नाही वाटतं.
कुठे ते गेलं मी माझं तिथंच आहे.
तिथंच ठेवलेत,
गेली तिथं ती.
तिथंच आहेत. इकडे नाही नांगरलेला आहे. हो, फक्त भेंडा एक रुजलाय मोठा वाटतं. भेंडे रुजलेत, काकड्या पण रुजले असतील, तावशी वगैरे, मिरच्या वगैरे पेरले आहेत. हा मालवा आहे ह्या वर्षीचा, कमी आहे यावर्षी, इकडे नाही नांगरलेला आहे. इथं कणकं लावलेले आहेत. हो, हे बघा दाढी पेरलेल्या आहेत त्या कमी रुजल्या, बुजून गेल्या सगळ्या पाण्याने, अर्धे वाट लावली ना त्याच्यामुळे कमी आल्यात. यावर्षी काय होईल काय माहीत. पूर्ण पातळ आहे ते बघा, रुजलीत नाही अर्धी. तरी पण यावर्षी दोन तीन पाहिले एक्स्ट्राच होता, जास्त होता एका एका दाढीला, तरी पण नाही रुजलाय. आजचं वातावरण. तर चला मित्रांनो, आता मी चाललो घरी. आणि आजची व्हिडिओ कशी वाटली ती नक्की सांगा. आज डोरं वगैरे सगळे दाखवलं, पूर्ण बराच काय दाखवला आहे व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.